पिंपरी चिंचवडमध्ये आलोय आता, म्हणजे पिंपरीचं मार्केट आहे मित्रांनो पूर्ण. तर इथं थोडं काम होतं माझं, तर ह्या दुकानामध्ये आलोय मी. तर काय घेतलं दाखवतो दुकानात. हे घेतल्यात मी स्टंप घेतल्यात, असे स्टंप हे ते घेतल्यात. आणि इकडे घेतलेत बॅट घेतली एक, असं एक बॅट घेतलेली बघितलं, सरांच्या मुलासाठी घेतलं एवढं. आणि तीन बॉलचं पॅकेज घेतलं, असं हे तीन घेतलंय बघितलं का. आणि आता ह्यांच्या दुकानात, होलसेलचं दुकान आहे ह्यांच्याकडे, पूर्ण स्पोर्टचे मटेरियल भेटतं, तुम्ही ओळखत असतात मित्र. तर चला ही बॅट बॉल घेऊन आलोय बघा आता इकडं. आणि आमचा बघा गडी काय करतोय, कपडे घेतोय, या कपडे नवीन बघितलं, घेतले का? चल लवकर, उशीर झालाय. आमची गाडी पण लावली बघा इकडं. हे धर मग मी गाडी घेतो. हे बॉल टाक त्याच्यात त्या कपड्यात. त्यांनी चॅनेलचं नाव घेतलंय, मोबाईल नंबर घेतलाय. ते म्हणले आमच्या दुकानचं हे करायचं या प्रमोशन करायचं, जमतंय म्हणलं, सांगतो कसं करायचं काय. चला आता चालू रूमवर मित्रांनो. हा कशी जिम बघितलं का, खतरनाक पैकी. आलोय जरा काम आहे माझं, एक जणाला घेऊन जायचं इथून मला. कशी साहेबांनी जिम बनवली आता मोठीच्या मोठी, बघितली का. गुड मॉर्निंग रागिनी, चलो.
मेरा वीडियो बना रहा है क्या?
हाँ
बाप लड़का.
ये देख कैसा है, देख ले ये जिम है पूरी ऐसा. तो उधर दूसरे के ऑफिस में दोनों से एक मेरे साथ चलो.
हम्म हम्म कैमरा तो हटाओ ना,
कौन आएगा? चलो तुम ही चलो चलो.
उसमें सब रिकॉर्ड हो रहा है. मत निकाल.
हाँ नंदिनीला घेऊन आलोय, तिला म्हणलं होतं ताजमहलवर नेतो तुला. ताजमहल बघितला ना आपला, हे हीच आपल्या जीवासाठी ताजमहल. खरं बोलत असतो मी, खोटं नाही.
ओके ओके, चालेल चालेल चालेल.
हम्म ताजमहल आहे बघितलं कंपनीतलं मंदिर आहे बघा. ओम नमः शिवाय, शिवशंकराचं. आलोय दर्शनाला, आलोय तर म्हणलं घ्यावं दर्शन. दुपारची सुट्टी झाली, जेवण करायला आलोय बघा. हे बघा अशी भाजी, वरण, भात, चपाती, खीर, लोणचं. सूरज आणि मी आलोय तर जेवण करतो. गाडी घेऊन निघालोय आता, सरांनी सांगितलंय गाडी घेऊन कुठतरी जा.
तर पुण्यामधील ही कोकण चौक आहे मित्रांनो, आणि भारताने आपल्या इंडियाने पहिल्यांदा चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्याबद्दल इकडं जल्लोष चालू आहे मोठ्या आवाजात. बघू शकता इकडं गर्दी. ऑफिसला आलोय, तात्याचा तर कॉम्प्युटर जोडून घेतला गाड्या इकडं. बघितला पी सी कसा जोडलाय तात्या. आता तू ह्या ऑफिसला झाला बघ कायमचा. हा पी सी जोडलाय, कीबोर्ड हे ते, आता इथंच काम करणार तो. म्हणजे आमच्या दोघांची संकट सुट्टी, संकट इन्कम इन आउट, बरोबर आहे ना? विषयच नाही. चला कामावर निघालोय बघा आता रूमकडं. पुणे नाश्ता घ्यायला आलोय बघा इकडं. तीन लिटर दूध, वडापाव वीस, त्यातमध्ये वडे आहेत, मिरच्या वगैरे. कॅन्टीनमधनं घेतलं. सही करायची आता मी. प्रियंका नाश्ता घेतला आता. तर कॅन्टीनला उधारी असते या. एवढा नाश्ता आहे तर घेऊन चाललोय आता. भाऊ माझा बसला घोड्यावरी, <laughs> घोड्यावर बसला. काम आहे तात्या, काय करतोय, कसलं काम करतोय?
हे हार्ड वर्क चालू आहे, हार्ड वर्क.
हा कसलं
हे तुमचं
म्हणजे एवढं अवघड काम चालू आहे, असे काम म्हणजे एकदम मेहनतीचं काम चालू आहे, असं कुणाला जमणार नाही असं काम चालू आहे.
कोणाला जमणारच नाही ते.
अशक्य ते शक्य.
असं
शक्य शक्य. बघितलं तात्याचं कशी हवा आहे, ऑफिस पिपीस कोमात.
तात्या एकदम जोमात आणि बाकी कोमात.
तात्या जोमात आलाय, आम्ही कोमात गेलोय.
एसी वाढव,
हा
एसी वाढव.
अयो बघितलं हवा एसी वाढव म्हणतोय. जेवाय आलोय आता. कसं आहे भाऊ जेवण? मस्त आहे ना?
दर्जा.
जेवण करून जायचंय, कॅन्टीनला आलोय. रूमवरती चालू आहे बघा आता. कामावर सुट्टी झाली.
ह्या ठिकाणी आलोय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे प्रवेशद्वार श्री क्षेत्र तुळजा तुळापूर. तर हे बघितलं तुम्ही तर इथंच आपले संभाजी महाराजांचे तुम्हाला सांगतो ते डोळे वगैरे काढून जीभ काटून ह्या नदीच्या कडेला हे केले होते, त्यांचं तुकडं टाकलं होतं, बघितलं का? मग हे आता बघायला येते ते बरे. हा हो, तर बरेच पर्यटक आले तिथं आणि इथंच नदी या तुम्हाला दाखवतो इथं.
इथलं काढून.
हे आतमध्ये राजांचं हे या, हो हे बघा इथं त्यांचा अंत्यविधी झालेला आहे. हे त्यांचा मित्र लास्टला. आणि हो का ही नदीचा काठ, इथं त्यांचे तुकडे टाकले होते आणि तिथं गावकऱ्यांनी मिळून रात्रीचंच त्यांना हे केलेलं, अग्नी दिलेली. छावा पिक्चर बघितलं असलं तर तुमच्या लक्षात येईल. हो, इथंच हीच ती जागा आहे आणि त्यांचे स्मारक येत आहेत. आणि इथून मी घेतलं आहे तुळापूरचं संभाजी राजांचं हे तुम्हाला सांगतो पूर्ण गाथा की हत्येची तयारी कशी केली, परत त्यांना क्रूर हत्या कशी केली, पूर्ण ह्यामध्ये माहिती. तर मी घेतलं हे पुस्तक.